shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे नऊ ऑगस्ट, श्रावणातील पहिला शुक्रवार आणि आज नागपंचमी आलेली आहे. शास्त्रानुसार या दिवशी नागांची पूजा केल्याने व्यक्तीला कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते, तसेच आध्यात्मिक शक्ती संपत्ती प्राप्त होऊन सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी नागदेवताची पूजा केल्याने नागदेवता भगवान महादेव हे प्रसन्न होतात आणि यांच्या कृपेने जीवनातील सर्व अडथळे, संकट दूर होऊन सुख, शांती, समृद्धी प्राप्ती होते. आणि म्हणूनच या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय आणि मंत्र सांगितले जातात. ते या दिवशी आपण जर केले तर या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. तर आपल्याला आज संध्याकाळी नागपंचमीला दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय आज नागपंचमीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, पूजा करतो, तर तिन्ही सांजेला आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण या तिन्ही सांजेला महालक्ष्मी देवी धनसंपत्तीची देवी मानली जाते आणि या महालक्ष्मीचे आपल्या घरामध्ये सायंकाळी आगमन होत असते. तिन्ही सांजेला सहा वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत आपल्या घरामध्ये आगमन होत असते. याबाबत शास्त्रामध्ये सुद्धा महत्त्वपूर्ण माहिती जी आहे तर ती दिली आहे. महालक्ष्मीची कृपादृष्टी ही कायम आपल्या घरावरती आणि आपल्यावरती राहावी असं प्रत्येकाला वाटत असतं, परंतु या लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, प्रसन्न करण्यासाठी आणि स्थिर करण्यासाठी सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व दिलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचं प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन मानण्यात आले आहे. आणि म्हणूनच रोज संध्याकाळी देवासमोर दिवा लावणे हा आपला प्राचीन परंपरेचा एक भाग आहे. प्रकाश ही संपूर्ण विश्वातील गतीची ऊर्जा आहे. आपल्या देवघरामध्ये दिवा लावल्याने आपल्या कुटुंबावर येणारे संकट, विघ्न हे टळत असतात.
आणि यामुळेच आपण देवासमोर दररोज सकाळ आणि संध्याकाळ हा दिवा लावत असतो. परंतु जर विशेष तिथीवरती आपण या दिव्यासंबंधित काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आज आपल्याला नागपंचमी दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. घरातील सात पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. हा उपाय केल्याने आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि स्थिर राहील. आणि म्हणूनच आपल्याला आज हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करण्याच्या अगोदर सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये जो दिवा आपण नेहमी लावतो तर तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. शक्य झालं तर आजच्या दिवशी त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाका. नसेल तूप तर जे तेल तुम्ही नेहमी वापरता ते तेल तुम्हाला टाकायचं आहे. दोन अगरबत्ती लावायच्या आहेत किंवा धूप तुम्हाला लावायचे आहेत. त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला आज आवर्जून लावायचा आहे. नेहमी तुम्ही लावत नसेल तर हरकत नाही, परंतु आजच्या दिवशी तुम्हाला दिवा हा तुळशीला आवर्जून लावायचा आहे आणि दोन अगरबत्त्या सुद्धा तुम्हाला लावायच्या आहेत. आणि यानंतरच या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. दिवा हा तुम्ही कुठल्याही धातूचा घेऊ शकतात, मातीचा, पितळेचा, स्टीलचा, तांब्याचा किंवा चांदीचा. जो तुमच्याकडे दिवा आहे तो दिवा तुम्हाला हा उपाय करण्यासाठी घ्यायचा आहे. फक्त लक्षात ठेवायचं आहे की हा उपाय करत असताना जो दिवा आपण वापरणार आहे तर तो दिवा कुठेही चमटलेला, काळा पडलेला किंवा मग कुठेतरी खराब आहे तर असा दिवा तुम्हाला घ्यायचा नाही. याचं फळसुद्धा तसंच आपल्याला मिळत असतं. म्हणून कोणतेही उपाय सेवा करत असताना ज्या वस्तू आपण वापरतो त्या चांगल्या घ्यायच्या आहेत, त्याचं फळसुद्धा चांगलं मिळत असतं. म्हणून असा एक चांगला दिवा घ्यायचा. या दिव्यामध्ये दोन कापसांच्या वातीची एक वात कराय करायची म्हणजे दुहेरी कापसाची वात तुम्हाला दिव्यामध्ये टाकायची आहेत. जर तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर तुम्हाला तिळाचं तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही शुद्ध गाईचं तूप देखील या दिव्यामध्ये घालू शकता. जर तिळाचं तेलही नसेल, तूपही नसेल तर जे तुम्ही नेहमी पूजेमध्ये तेल वापरता ते तेल तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचं आहे. यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला चंदन घ्यायचं आहे. जे लाल किंवा पिवळं चंदन असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध बनवायचा आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला ओम हे अक्षर काढायचं आहे. यानंतरनं यावरती आपल्याला एक मूठभर चण्याची डाळ जी आहे तर ती तुम्हाला त्या प्लेटमध्ये अर्पण करायची आहे. ज्या प्लेटमध्ये आपण ओम काढला आहे तर त्या ओमवरती आपल्याला ही मूठभर चण्याची डाळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. यानंतरनं हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या डाळीवरती ठेवायचा आहे.
पहा, आजच्या दिवशी आपण शिवलिंगावरती चण्याची डाळसुद्धा अर्पण करत असतो. असं म्हणतात की नागपंचमीला जर शिवलिंगावरती चण्याची डाळ अर्पण केली तर इच्छित मनोकामना पूर्ण होते, भगवान महादेव हे प्रसन्न होतात. आणि जर असा दिवा जर आपण आपल्या घरामध्ये आज नागपंचमीला लावला तर नागदेवता भगवान महादेव हे प्रसन्न होतात, आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. आणि यामुळे असा दिवा लावून तुम्हाला त्या डाळीवरती ठेवायचा आहे आणि नंतर ना हा दिवा आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. आता हा दिवा आपण संध्याकाळी लावणार आहे, तर संध्याकाळी दिवा लावण्यापासून ते कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तितकं तूप किंवा तेल जे आहे तर ते तुम्हाला टाकून ठेवायचं आहे. काही कारणास्तव दिवा जर चुकून विझला तर मनामध्ये कुठल्याही शंका आणायच्या नाहीत, दिवा हा तुम्हाला पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. तर असा हा तुम्हाला दिवा जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये आज नागपंचमीच्या दिवशी लावायचा आहे. चण्याची जी डाळ असते तर तिला सुवर्ण समान मानलं जातं, तिचा रंग हा पिवळा असतो. आणि जर असा दिवा आपल्या घरामध्ये आज लावला तर आपल्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येत असतात, घरामध्ये सगळे दुःख संकट हे नष्ट होतात, घरामध्ये लक्ष्मी ही प्रसन्न होते. आणि यामुळे असा हा एक दिवा आपल्याला आज नागपंचमीला लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर या दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. या दिव्यामध्ये एक कापराची वडी टाकायची आहे, एक लवंग तुम्हाला टाकायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. भगवान महादेवाला तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी, तुमची कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण व्हावी अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला स्वच्छ करून वापरायला घ्यायचा आहे. त्यामध्ये असणारा लवंग हा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकतात. तसेच जी चणा डाळ आहे त्यातली थोडीशी डाळ तुम्हाला काढून आपल्या चणा डाळीच्या डब्यामध्ये टाकायची आहेत, बाकीची डाळ ही तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायची आहेत. तर अशा पद्धतीने हा अतिशय सुंदर आणि प्रभावी उपाय आपल्याला आज नागपंचमीला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.